नमस्कार. आता ऐश्वर्याने काही गुंडांना सुपारी देऊन आता लताबाईंना किडनॅप केलेलं असतं आणि त्यांना किडनॅप करून आपल्या आउट हाऊसमध्ये आणून डांबून ठेवलेलं असतं. तर इकडे जानकीला पोलीस हे अटक करून घेऊन जातात आणि ऋषिकेश त्यांच्या पाठोपाठ जातो. ऋषिकेश आता पोलीस स्टेशनला गेलेला असतो आणि जानकीला सगळं विचारतो. त्यावेळी जानकी सगळं घडलेला प्रकार सांगत असते. आता ऋषिकेश विचार करू लागतो की कोणी माझ्या आईला किडनॅप केलं असेल, माझ्या आईला किडनॅप करणारा कोण आहे हे आता लवकरात लवकर शोधलं पाहिजे आणि माझ्या आईला सगळ्यांसमोर आणून आता माझ्या जानकीला सोडवलं पाहिजे, असा विचार करून आता ऋषिकेश इकडे तिकडे आता लताबाईंना शोधू लागतो. ऋषिकेश, सौमित्र हे दोघंही लताबाईंना खूप शोधत असतात, पण त्यांना कुठेही लताबाईचा थांगपत्ता लागत नसतो. आता सौमित्रने त्याची फुल ताकद लावली असते. तर इकडे सौमित्र हा ऋषिकेशला म्हणतो, दादा तू एक काम कर, तू आत्ताच्या आत्ता पोलिसांची सुद्धा मदत घे, आपण लवकरात लवकर लताबाईंना काहीही करून शोधलं पाहिजे. आणि आता सौमित्र म्हणतो, तोपर्यंत मी जातो आणि वहिनीसाठी बेल मिळते का ते बघतो. आता सौमित्र इकडे जानकीला बेल मिळवण्यासाठी आलेला असतो. तर इकडे ऋषिकेश सगळीकडे शोधत असतो. आता ऋषिकेशला वाटतं आपण ना आपल्या आउट हाऊसमध्ये जाऊन बघूया, कारण नानासुद्धा मागच्या वेळेला किडनॅप झाले होते तेव्हा ते आउट हाऊसमध्ये होते. असं म्हणून आता ऋषिकेश आउट हाऊसकडे जायला निघतो आणि आउट हाऊसमध्ये शिरतो आणि बघतो तर काय, लताबाईंना बांधून ठेवलेलं असतं, त्यांचं तोंडसुद्धा बांधलेलं असतं. आता ऋषिकेश लताबाईंना सोडवतो आणि म्हणतो, आई आई तुला इथे कोणी बांधलं आणि तुला इथे कधीपासून किडनॅप करून ठेवलेलं आहे? त्यावेळी लताबाई म्हणतात, अरे बाळा, मला इथे ना ऐश्वर्याच्या गुंडांनी किडनॅप करून ठेवलं. ते ऐकल्यावर आता ऋषिकेशचा राग अनावर होतो आणि ऋषिकेश आता लताबाईंना घेऊन घरी येतो आणि लगेच ऐश्वर्याच्या दोन तीन कानाखाली मारतो आणि ऐश्वर्याला पकडून लगेच पोलीस स्टेशनला घेऊन येतो आणि पोलिसांना म्हणतो, साहेब बघा, ह्या बाईने माझ्या आईला किडनॅप केलं होतं, आता ह्यामध्ये माझ्या बायकोची काही एक चूक नाहीये, त्यामुळे तुम्ही माझ्या बायकोला सोडा आणि या बाईला अटक करा. मी आता तुमच्याकडे हिच्या विरोधात कंप्लेंट करत आहे. हे ऐकून आता पोलीस ऋषिकेशची कंप्लेंट लिहून घेतात आणि ऐश्वर्याला आतमध्ये टाकतात. तर इकडे जानकीला सोडलेलं असतं. जानकी लगेच येऊन आपल्या आईला मिठी मारते. ते बघून ऐश्वर्याचा चांगला जळफळाट होत असतो. त्यावेळी ऋषिकेश म्हणतो, लवकरात लवकर तुम्ही ह्या बाईकडनं सत्य वदवून घ्या आणि तिला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. त्यावेळी पोलीस आता ऐश्वर्याकडे जातात आणि ऐश्वर्याला थर्डडिग्री दिली जाते. थर्डडिग्री मिळताच ऐश्वर्या पोपटासारखी बोलू लागते आणि आपण केलेला गुन्हा ती कबूल करते. आता तो गुन्हा ऐकून पोलिसांना सुद्धा धक्का बसतो. आता ऐश्वर्याला तिच्या कर्माचं फळ भेटणार आहे आणि ती शिक्षा कोणती असेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.